हॅलो फ्रेंड, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही आज मंगळवार आहे ना, त्यामुळे मग आम्ही चालले सटवाईच्या पाय पडायला, म्हणजे बाळाला पाय पडायला घेऊन चालले सटवाईच्या. तर निवद पण केले आत्यांनी, भाजी चपातीचा निवद केला आहे आणि नारळ अगरबत्ती. तर चला बाळाला सटवाईच्या पाया पडून येऊ. निवद भरून झाले आणि पाणी पण आत्यांनी बाळाला घेतलंय.
आणि पाणी पण घ्या.
तर चालले आम्ही, चला. तर कानुले पण लागते, तर आत्याने ते पण बनवले, हळदी कुंकू.
पाण्याचं कुठे?
हाय नाही बाई, इथं थांबे. <laughs>
पिल्लूला आज पहिल्यांदी
द देवाच्या दर्शनाला, सटवाईच्या दर्शनाला चाललंय. तर इथं समोरच आहे घराजवळ, लय लांब पण नाही.
हम्म
हो दीपाची बाई लय प्रिय
हम्म
कॅमेरा
हम्म तर चाललंय.
गाय बसला.
आणि सोनू आले असते बरं का, पण त्या शाळेत गेलंय.
हम्म
कसं होतं लई गोड लागत अशी फिरायला गप्पा करायला.
पावसाळ्यामध्ये कसं
हम्म सगळीकडे हिरवं हिरवं वाटतंय ना.
हं? अगं बाई, अगं बाई, अगं बाई, लय डोळे झाकतात.
चाललंय आता.
तर आलोय आता आणि पिल्लू पण थोडं रडू राहिले बाहेर आहे आणल्यामुळं.
हवेत आणलं ना आज मोकळ्या गंध हवेत येते घरात हाय बाई.
हम्म शिवन्या.
हं?
सटवायच्या पाया पडायला आणलं आज बाहेर.
कसे पाहत हिरो हिरो हं गोडवानी किती सावली इथं छान छान देवापाशी.
हम्म
हं?
एक वर्ष झाले पळत येईन इकडं.
हा
बाप्पा करायची नाही तुझ्या मनाने इथं येशील ना बाई. कुणी नारळ फोडायला लागलीच पळत येत बाप्पा कराय. हं? यो हा हा इथं हंबाय बी बाई, इथं हंबाय बी बाई, हंबाय किती मोठी हंबाय बाई इथं. हं?
किरळी किरळी
हम्म
किरळी किरळी करजळी नाही किरळी. आणि वाबळा आहे,
तोच आता मोठा होणार लय.
ते वाबळ्याच झाड आहे, ते लिंबाचं आहे. कसं पाहत आहे पाय ना तू. हं? आहे का त्याला काही
निवड ठेवू
हम्म
निवड ठेवायचे, हळदी कुंकू लावायचं, मग राहून नारळ फोडून. हा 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 तुला पण बाप्पा करायला आणलं.
अच्छा.
सगळे पण ठेवून इथं.
सगळे तिथंच ठेवायचे, कानुले त्याच्यावर ठेवायचे नैवेद्य. हम्म. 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 हळदी कुंकू आलं.
हा निवडाला वाहते परत.
आता हिला ठेवून दे, मग नारळ फोडा, पाया पडा निघा. लवकर जे सटवाई पाखर घाल, सुख देऊन जाय, रडू घेऊन जाय, खेळ देऊन जाय. लवकर लुडबुडू लुडबुडू बोलायला लागू दे तिला लवकर.
<laughs> लवकर पळत होते पायी पायी.
हन बाय
<laughs> एक वर्ष झाले नाही का?
जरा हात का
हा आता पाया पडायचं. आता सटवायच्या पाया पडायला आणावं लागत ना बाळाला.
हम्म.
हम्म. हो हा नाही का झालं? झाली देवबाप्पा झालं बाई, झालं देवबाप्पा. हो
नारळ फोडा.
चला
हो. तर आता निवद दाखवून झाले, आत्या पण पाया पडल्या. तर आता नारळ फोडते आहे सटवायला.
बरं पाणी ते मस्त नारळ निघलं.
हम्म. हा
चला.
तुकडं ठेव सात.
कशी पाहते ती. हा इकडूनच जायचं ना असं? तर चाललंय आत्या बाळाला घेऊन.
चला पिल्लू आपण घरी यांना राहू दे.
<laughs>
राहू दे, आपला आवाज येतो.
हॅलो फ्रेंड, तर आत्ताच माझं आवरून झालं आणि अक्कान ते मस्त चुलीवरती कंस भाजू राहिले. हे बघा, मला पण दिले खायला. आणि एकदम पाऊस पण चालू आहे, थंडीमध्ये मकाचे कंस भाजून भारी लागते खायला. तर माझं पण खायचं काम चालू आहे. या खायला एकदम भारी. तर या सगळे खायला उकडायचे होते पण पाऊस जास्त आला म्हटलं मग त्यामध्ये आता उद्या परा दिवशी उकडू, पण उकडून पण भारी लागत्या आणि आता आरावरती भाजून पण भारी लागत्या. खातो आता आम्ही सगळे.